आता एक म्हणतात ना की अ, अ, माझे खूप मित्रमैत्रिणी मला म्हणतात आम्हाला ते ते पुढचं तिकीट दे ना. तर मी म्हणते की अरे आत्ता बघ ना, नाही अगं पास नको, आम्हाला तिकीट हवं. म्हणलं पण तिकीटच सॉरी नाही. तर मग स्टेजवर असताना इकडे तिकडे लक्ष न देता फक्त कामाकडे लक्ष द्यायचं, कारण दिग्दर्शक म्हणल्यावर असं एक अरे बापरे ह्या लाईटचे, पण काही चुका होतच नाही, पण सगळीकडे लक्ष राहतं ना. मी खूप अ, दिवसांनी मी मराठीत काम केलंय आणि जे जॉनर मी कधी केलं नव्हतं, हॉरर, सायकोलॉजिकल हॉरर थ्रिलर.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwaमध्ये स्वागत करते. मी आज आले झीच्या झी चित्र गौरव पुरस्कारामध्ये आणि त्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाली हे स्पेशल हेडलाईन करते आणि त्यांचं स्पेशल असं लाईन पण सुद्धा आहे, पार्टी तर होणारच. तर या पार्टीमध्ये सहभागी झालेत आपल्या अमृताताई. हॅलो, कशा आहात?
हॅलो, खूपच आनंदात.
आज एकदम पिंके विंके झालंय, तर क्रेडिट कोणाला केले?
अ, हे क्रेडिट माझ्या नवऱ्याला संदेशला आहे, कारण अ, आमचं जे नाटक चालू आहे असेन मी नसेन मी, सो ते ते नाटक ओपन झाल्याच्या प्रित्यर्थ ही साडी त्याने मला भेट दिली, त्यामुळे आजचं श्रेय तर त्यालाच द्यायला लागेल.
हो, वाव, किती भारी आहे. आणि असेना आणि मी, असेना मी आणि नसेना मी वर येणारच होते, पण स्टार्ट तूनच केलं आता.
हो बघ ना, आता त्याची सुरुवात तू साडी विचारलीस, मग मला सांगावंच लागलं की इक इकडून साडी देणं झालंय.
अच्छा अच्छा अच्छा. पण ही साडी खूप सुंदर आहे आणि त्या नाटकाबद्दल मला विचारायचं आहे, काय आहे आता, कसं चालू आहे हंगामा, कित कुठपर्यंत आलाय तो?
<laughs> Thank you. आ फारच पोचतंय ते लोकांपर्यंत, फार फार खोलवर पोचतंय आणि मला याचा खूप मनापासून आनंद होतोय, कारण अनेक क्षेत्रात मी काम करत असते, पण रंगभूमी ही अर्थातच that's my first love आणि ते अर्थातच माझं पहिलं प्रेम कायमचं राहील.
हो,
त्याच्यामुळे संदेशनी लिहिलेलं नाटक, माझं पहिलं दिग्दर्शन आणि आमची निर्मिती, म्हणजे आमची दुसरी निर्मिती पुनश्च हनीमून ही आमची पहिली निर्मिती होती.
वा.
आमची जी संस्था आहे स्क्रिप्टीज क्रिएशन्स, ह्या तिन्हीचा संगम असलेल्या या नाटकाला प्रेक्षकांनी खूप उचलून धरलेलं आहे. म्हणजे आता एक म्हणतात ना की माझे खूप मित्रमैत्रिणी मला म्हणतात आम्हाला ते ते पुढचं तिकीट दे ना. तर मी म्हणते की अरे आत्ता बघ ना, नाही अगं पास नको, आम्हाला तिकीट हवं. म्हणलं पण तिकीटच सॉरी नाही. तर म्हणलं असे काही प्रॉब्लेम्स असतात जे आपल्याला आवडतात ना आयुष्यात, तसे आले की जरा मजा येते. तसं मला खूप खूप कृतज्ञ वाटतंय.
ॲक्च्युली हे प्रॉब्लेम्स येतच राहावे तुमच्या आयुष्यामध्ये, कारण तुमचं काम खूप भारी आहे. ॲक्च्युली असं वाटतं ना की अभिनेत्री कसं व्हावं, तर ते दो ते एक असतं ना, कॅटेगरी असते, त्यात तुम्ही सुद्धा येता, त्यामुळे खूप भारी वाटतं तुम्हाला काम बघताना.
Thank you, thank you.
तुम्ही तुमची जी कामं आहेत, मी एक तुमचा इंटरव्ह्यू पाहिला होता आणि त्यात तुम्ही म्हणाला होता की मला एक वेगळं एक्सपेरिमेंट करायला खूप आवडतं, मला सेम सेम काम आवडत नाही.
हो हो.
सो त्यामध्येच तुमचं कुठलं वेगळं काम आहे जे तुम्हाला फार आवडतं?
आत्ताचं म्हणशील तर हे दिग्दर्शनाचंच मला खूप भीती वाटत होती, because it was first direction. मग मला रंगमंचीय त्या जागेला समजून घ्यायचं, पण म्हणून मला मग मी खूप अनुभवी कलाकार माझ्याबरोबर असल्याने ती भीती थोडी कमी झाली मी म्हणेन. म्हणजे प्रदीप मुळेसारखे मला नेपथ्यकार आणि प्रकाश योजना पण त्यांनी केली, किंवा नीनाताई कुलकर्णी आणि शुभांगीताई गोखलेसारखे मला सहकलाकार लाभल्या. सो शिकायला खूप मिळालं असं मी म्हणेन. आणि मी तुला म्हटलं तसं की एक आउट ऑफ the बॉक्सच असतं, कारण जेव्हा आपल्या आसपासचे लोक अनुभवी असतात तेव्हा आपल्याला शिकायला मिळतं. सो आत्ताच्या घडीला आव्हान म्हणशील तर तेच समोर उभं आहे की दिग्दर्शन पण करायचं आणि मी भूमिका पण करते, त्याच्यामुळे <laughs> स्टेजवर असताना इकडे तिकडे लक्ष न देता फक्त कामाकडे लक्ष द्यायचं. कारण दिग्दर्शक म्हणल्यावर असं एक अरे बापरे ह्या लाईटचे, पण काही चुका होतच नाही, पण सगळीकडे लक्ष राहतं ना, दिग्दर्शन बाजूला व्हा,
झालं असेल ना साईड.
ओ तिकडनं जा तिकडनं जा तुमची तर. सो त्याची एक वेगळी मजा येते.
ती मजा ना मला बघायला पण आवडणार, मी नक्की येणार त्या नाटकाला.
अवश्य ये, अवश्य ये.
आता जर पुढचं वर्ष नवीन वर्ष सुरू झालं आणि येत्या काही वर्षामध्ये मूव्हीज करायच्या असणार किंवा तुमच्या येत असेल जे आम्हाला माहिती नसेल किंवा तुम्ही सांगितलं नसतील ज्या कामामध्ये असाल, तरी तुम्हाला कुठलं पात्र अनुभवायला आवडेल जे तुम्ही आतापर्यंत नाही अनुभवलंय?
अ, माझा एक चित्रपट येतोय. मी खूप दिवसांनी मी मराठीत काम केलंय आणि जे जॉनर मी कधी केलं नव्हतं, हॉरर, सायकॉलॉजिकल हॉरर थ्रिलर असं ते जॉनर आहे. आणि त्यामुळे मला खूप मलाच त्या चित्रपटांची भीती वाटत असते बघायला. त्याच्यात काम करणं हे पुन्हा एकदा आव्हानात्मकच होतं आणि भीती वाटवणारं पण होतं. पण पुन्हा it was त्याच्यात एक फाईट सिक्वेन्स पण होता माझा. सो मला असं वाटलं की ज्या काही गोष्टी आत्तापर्यंत केल्या नाहीत, आयुष्य हॅज मला ते कृतज्ञता वाटते की ते ते आता येणार आहे.
मॅनिफेस्ट केलं आणि तुम्हाला मिळाले आता.
सो मला उत्सुकता आहे की कसं वाटतं लोकांना ते.
आम्हाला मला आता स्पेशली असं झालं की काय असेल ते कॅरेक्टर, कारण तुमचं काम एकदम वेगळं असतं, त्यामुळे बघायला मजा येणार आहे. आता झीला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्यासाठी एक छान असा माहोल झालाय, त्या बाबतीत काय म्हणायचं आहे?
मला स्वतःला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा, कारण माझी सुरुवात झीनी झाली. अवघाची संसार या माझ्या काय म्हणतात मालिकेपासून मला पहिलं काय म्हणशील ग घराघरात जे मी पोचले ते त्या मालिकेने. त्याच्यामुळे माझ्या करिअरमधलं तसं एक पहिलं वन ऑफ the first काय म्हणतात व्यावसायिक यश हे मला झीनी दिलं. त्याच्यामुळे झी नेहमीच माझ्यासाठी खूप जवळचं राहील आणि त्या झीला आज पंचवीस वर्ष होत आहेत, त्यामुळे एक घरचाच सोहळा असल्याचा खूप छान वाटतंय, खूप आनंद झालाय.
मला आनंद होतोय की तुम्हाला हा आनंद होतोय आणि मला खूप भारी वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. मला एक विचारायचं आहे की आता तुमच्या आई आणि तुम्ही दोघी अभिनेत्री आहात, तर तुम्हाला आता नवीन एकत्र काम करायला मिळणार आहे का किंवा तुम्ही करायला असा उत्सुक आहात का?
खरं उत्सुक आहे ग, पण आता आई माझी झाली आहे अठ्ठ्याहत्तर वर्षांची, त्याच्यामुळे ती मला म्हणते आता काही मी काम करणार नाहीये.
हो.
पण ती उत्सुकता नेहमीच आहे माझ्या मनात. पण तिने खूप शिकवलंय, त्याच्यामुळे मला आई कधी कधी म्हणते आता तू जे काम करतेस ना ते मीच करते असं मी समजते.
अरे वा.
असं तिने मला खूप छान आशीर्वाद दिलाय, त्यामुळे त्या आशीर्वादासह मी पुढे जाते.
Yes, thank you so much. मला खूप भारी वाटलं गप्पा मारून. Thank you so much.
Thank you.